नमस्कार, मी संपदा. कारा न्यूजच्या मराठी बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. संपूर्ण महाराष्ट्रात गणेश उत्सव साजरा केला जात आहे. नागपुरातील गणेश टेकडी मंदिरात असंख्य भक्त श्री गणेशाचे दर्शन घेत आहे. सादर आहे ही ग्राउंड रिपोर्ट गणपती बाप्पा मोरयामध्ये. चला तर मग बघूया. नमस्कार प्रेक्षकांनो, कारा न्यूजची टीम आता गणेश टेकडी मंदिरात आलेली आहे, ज्या ठिकाणी भाविकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि उद्या गणेश चतुर्थी असल्या कारणास्तव इथे खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. जसं की तुम्ही बघू शकता, इथे खूप सुंदर असं सजावट केलेली आहे. इथे टोपल्यांचं हे डेकोरेशन, इथे छान लटकणं इथे लावलेली आहे आणि फुलांनी सुद्धा हे मंदिर खूप सुंदररित्या सजवलेलं आहे आणि किती सुंदर ही लाइटिंग आहे. आता आपल्या बरोबर एक पुजारी आहे, आपण त्यांना याचा इतिहास विचारूया, ते काय सांगेल ते बघूया. सर, गणेश टेकडी मंदिराबद्दल काय सांग?
मी इथला गुरुजी आहे. हा टेकडीचा गणपती आहे, नागपूरमधला प्रसिद्ध, आणखीन भारतातला पूर्ण प्रसिद्ध गणपती आहे. याला उजव्या सोंडीचा गणपती आहे, याला सिद्धिविनायक म्हणतात. आणखीन ह्या भोसले राजापासून स्थापना केलेला गणपती, म्हणजे निसर्गात निर्मित गणपती आहे. आणखीन इथे भोसले राजे येऊन पूजा करायचे, तेव्हापासून गणपतीची पूजा अर्चा होते. दरवर्षी मोठा छान कार्यक्रम होतो, उत्साह होतो. आणखीन पुष्कळ भक्तमंडळी येतात. गणपतीमध्ये खूप चांगले कार्यक्रम असतात, धार्मिक, आध्यात्मिक. आणखी पुष्कळ भक्तभावानी लोक येतात आणि भगवंताचा लाभ घेऊन आपली मनोकामना पूर्ण करतात.
आणि ही मूर्ती किती जुनी आहे हे आम्हाला सांगा.
ही मूर्ती आहे, जेव्हा भोसलेंचं राज्य होतं तेव्हापासून ती मूर्ती आहे. इथे भोसले राजा स्वतः यायचे, ते महालमध्ये राहायचे. ते इथे तलाव होता, ते इकडे यायचे, गणपतीची पूजा करून नावेतून यायचे, आणखीन पूजा करून चालले जायचे.
आणि ही मूर्ती स्वयंभू आहे असं आम्ही ऐकलंय की कोणी ठेवलेली आहे?
ही गणपतीची मूर्ती स्वयंभू आहे. ती झाडापासून, पिंपळाच्या झाडापासून हिची उत्पत्ती आहे.
आणि अगोदर याच्या मागे याचं वैशिष्ट्य होतं की याच्या मागे पिंड लागून होतं, जे तिथे ठेवलेलं आहे आता, तर ते का सरकवण्यात आलं तिथे?
पिंड?
नाही नाही, ही पिंपळाच्या झाडापासून, पिंपळाचं झाड हे आध्यात्मिक महत्त्व आहे. झाडापासूनच या गणपती उत्पत्ती झालेली आहे. मागे महादेवाची पिंड स्थापन केली होती, ती आता नवीन कन्स्ट्रक्शननुसार दुसरीकडे स्थापन केलेली आहे.
उद्याचं काय महत्त्व आहे हे आम्हाला सांगा.
उद्या भाद्रपदातली चतुर्थी आहे. ते चतुर्थीला गणपती बाप्पाचा जन्म झाला. तर सगळ्या देशामध्ये विदेशामध्ये चतुर्थीच्या दिवशी गणपतीची स्थापना होते. तर घरी मूर्ती लोक बसवतात आणि सार्वजनिक मंडळात पण मूर्ती बसवतात. पण इथे स्वयंभू गणपती असल्यामुळे इथे पुष्कळ गर्दी होते. पहिले गणपती इथेच पूजा करतात, मग सगळीकडे पूजा करतात.
आणि किती लांबून इथे भक्त येतात हे आम्हाला सांगा.
पूर्ण देशातून विदेशातून भक्त येतात इथे. MP, UP, नागपुरात रेग्युलर भक्त लोक येतात इथे.
आणि इथे रोज चतुर्थी एवढीच गर्दी राहते की नॉर्मल राहते?
नाही नाही, चतुर्थी एवढीच गर्दी राहते आणि पुष्कळ गर्दी राहते. 10 दिवस पुष्कळ गर्दी राहते. म्हणजे पोलीस बंदोबस्त ठेवायला लागतो इथे. यात्रा असते, यात्राचा स्वरूप असतो इथे.
आणखी काही गणपतीचं वैशिष्ट्य असं काही आहे का?
त्यामुळे तुम्हाला तो सर्व काही देतो. तुम्ही त्याची मनोभावे पूजा करा आणि जे जे भक्त जे जे मनोवांछित कामना करतील त्यांच्या पूर्ण होतात इथे. कुणाला संतती नसते, कुणाचं तब्येत खराब असते, विद्यार्थ्यांना विद्या पाहिजे असते, तर आबालवृद्धापासून वृद्धांपर्यंत सगळे इथे येतात, गणपतीची पूजा करतात आणि आपले इप्सित साध्य करतात. हा नवसाचा गणपती पण आहे.
उद्याच्या दिवशी चंद्रदर्शनाचा निषेध केला जातो, तो का केला जातो?
हां, पौराणिक कालामध्ये एकदा गोपालकृष्ण खेळत असताना ते पडले होते. तर ते गणपती नाही, गणपती बाप्पा खेळत असताना, उंदरांचा खेळत असताना ते पडले होते. तेव्हा चंद्र बघून हसला होता. म्हणून गणपती बाप्पांनी त्यांना शाप दिला की तू कलाहीन होशील, तुझं जे आहे तेज ते कमी होईल. तेव्हा त्या चंद्राने गणपतीची माफी मागितली आणि गणपतीची पूजा केली. मग गणपतीने उत्साप दिला की की तू फक्त एक दिवस तुझं कोणी दर्शन घेणार नाही.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत, बुद्धीचे देवता श्री गणपती मंदिर आहे. संपूर्ण भारतात व इतर देशात सुद्धा गणेश उत्सव हा साजरा केला जातो. घरोघरी आज श्री गणपतीचे स्थापना केली जाते. नागपूरचे हे आराध्य दैवत आहे. विदर्भाच्या अष्टविनायकातील पहिला समजला जातो तो टेकडी गणेश. आपल्याबरोबर आता एक सेवक आहे, ते इथे 35 वर्षापासून सेवा करत आहे. काय सांगा?
ये मंदिर जो है गणेश मंदिर, ये आज से 160 साल पुराना है। स्वयंभू मूर्ति है वो जो मूर्ति है स्वयंभू मूर्ति है। नागपुर शहर में जितने भी लोग हैं यहाँ बराबर आते हैं। दूसरा, जब यहाँ सचिन तेंदुलकर जब खेलता था तो पहले यहाँ आता था, उसके बाद खेलने जाता था। और अभी बीच में अभी मोदी जी आए, यहाँ पर भागवत जी आए, जितने भी लीडर उडर जितने भी है यहाँ के बड़े बड़े जो भी है वो नागपुर आए तो यहाँ ज़रूर आते हैं। और इनकी बहुत करिश्मा है कि यहाँ जो भी जो चीज़ मांगता है उसकी मुरादें पूरी हो जाती है। बिल्कुल 101% यहाँ पर जितने भी लोग आते हैं उनके 99% काम होते ही है। इसलिए मेरे को तो इनके ऊपर बहुत भरोसा है। मैं निस्वार्थ यहाँ पर सेवा देता हूँ। आज 35 साल मेरी सर्विस थी, उसके बाद भी मैं यहाँ आता था और 2-2.5 घंटा रोज़ सेवा देता था। अब तो रिटायर हो गया, फिर भी मैं यहाँ रोज़ 5-6 घंटा 7 घंटा लाभ है मेरे को। मेरा एक दो काम जो है वो कई सालों से मेरे प्लाट की जो है उसकी <clears throat> registry तो हो गई थी, लेकिन उसका डेवलपमेंट चार्ज नहीं मिल रहा था, तो लेकिन इनके आशीर्वाद से वो भी मेरे को चार्ज मिल गया। वहाँ पर मैंने बहुत बड़ा घर बना लिया, ये इनके आशीर्वाद से घर है। मेरे घर का भी नाम श्री गणेश है। हाँ, ये ऐसा इनका बहुत बड़ा मेरे को तो योगदान है। और मेरा शरीर, मैं कोमा में चले गया था। मैं एक बार गिर गया गाड़ी से तो कोमा में चले गया, 7 दिन मैं कोमा में था। फिर उसके बाद मेरे दोस्त लोग ने यहाँ पर हाथ जोड़े कि आपका भगत जिंदगी और मौत से जूझ रहा है। तो एक 1.25 महीने 1.5 महीने के बाद में मैं ऑफिस गया तो किसी ने नहीं बोला तो कोमा में था। इनकी आशीर्वाद से मैं आज यहाँ सुरक्षित हूँ, कोई तकलीफ नहीं है।
जसं की यांनी आपल्याला सांगितलं, हे नवसाचा हा गणपती आहे आणि नागपुरात जो कोणी मोठी हस्ती इथे आली तर इथे दर्शनाला नक्कीच ती येते. सर, गणेश टेकडी मंदिराबद्दल तुम्ही काय सांगा?
मी विकास लिमये, गणेश मंदिर टेकडीचा अध्यक्ष. उद्यापासून आमचा गणेशोत्सवाला सुरुवात होते आहे सगळीकडे, तर त्या निमित्त सगळ्या भक्तांचं मी स्वागत करतो. यावेळेस जरा समोर आपला फ्लायओव्हर तुटल्यामुळे पार्किंगची थोडी अडचण जाणार आहे, त्यामुळे मी सर्व भक्तांना विनंती करतो की शक्यतो चारचाकी गाड्या आणू नका, दोन चाकी गाड्या चालतील आहेत. त्यांच्या पार्किंगची व्यवस्था पण मॉडेल स्कूलच्या प्रांगणात केलेली आहे. बाकी इतर गोष्टी दरवर्षीप्रमाणेच आहेत. याची व्यवस्था केलेली आहे व्यवस्थित, दर्शनाची पुरुष आणि महिलांची वेगवेगळी व्यवस्था केली आहे. त्याचप्रमाणे एक स्पर्धा ठेवली आहे सर्वशीर्ष लेखनाची आणि नेहमीप्रमाणे दोन 1100-1100 किलोचे लाडू होणार आहेत. एक दैनिक भास्करचा आणि एक देश परदेश नावाची संस्था आहे त्यांच्याकडून आहे. त्यांच्या तारखा मी सांगतो 24 आणि 26 अशा तारखा आहेत बहुतेक ना काहीतरी त्या आहेत. आणि त्याशिवाय आम्ही बाकी इतर कार्यक्रम जे आहेत ते सुरू राहतील. ढोलताशा पथक येतात त्यांचे कार्यक्रम आहेत. असे आपले गणेशोत्सवाचे कार्यक्रम नेहमीप्रमाणे सुरू राहतील.
आपल्याबरोबर आता इथले कोषाध्यक्ष आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया.
नमस्कार, मी दिलीप शहाकर.
काही अडचणी आहेत मेट्रोच्या पूल तुटल्यामुळे. भक्तांना हीच विनंती आहे की त्यांनी फोर व्हीलर आणू नये, जमेपर्यंत टू व्हीलरनी यावे. फोर व्हीलरची व्यवस्था मॉडर्न हायस्कूलच्या प्रांगणात ठेवलेली आहे आपण. आणि टू व्हीलर आपल्या मानस चौकाकडनं मंदिर, मानस चौकाच्या त्या रोडनी तिथे पूल होता पहिले, तिथे तुम्ही जाऊ शकता आणि तिथून पायी येऊ शकतात मंदिराला भेट द्यासाठी. लोकांना हीच विनंती आहे की गर्दी न करता व्यवस्थित, थोडीशी अडचणी आमच्याकडे आहे, तुमच्याकडे, त्या हिशोबाने व्यवस्थित दर्शन घ्यावे. दर्शनासाठी आतमध्ये व्यवस्थित आपली जागा हे केलेलं आहे. पुरुषांची वेगळी, लेडीजची वेगळी रांग लागलेली आहे आपण. <coughs> म्हातारे जे लोक आहेत त्यांनी जरा व्यवस्थित हळू आपल्या हिशोबाने, आणखी सगळ्यांना हे विनंती आहे की आपले जे काही किमती वस्तू आहेत त्या व्यवस्थित वापराव्या, ठेवाव्या, लक्ष ठेवून काम करा, लहान मुलांवर व्यवस्थित लक्ष ठेवावे, एवढीच सगळ्यांना विनंती आहे.
आपल्याबरोबर आता एक भक्त आहे, आपण त्यांना विचारूया ते किती वर्षापासून इथे येत आहे आणि त्यांना याचा काय फायदा झालेला आहे. सर, तुमचं नाव सांगा.
गोविंद काबरा.
आणि तुम्ही इथे किती वर्षापासून येत आहे दर्शनासाठी?
मुझे करीब करीब 20 साल हो गए यहाँ आते हुए.
आणि तुम्हाला याचा काही फायदा झालेला आहे इथे येत आहे तर?
हमारे ऊपर गणेश जी की बहुत कृपा है. नागपुर डिवीज़न में मेरा एलआईसी का काम है. नागपुर डिवीज़न में मेरा सेकंड रैंक आया इस बार गणेश जी की कृपा से और ऑल इंडिया मेरिट लिस्ट में टॉप 30 में था मैं इस बार, आउट ऑफ 14 लाख एडवाइज़र. और टॉप मोस्ट अवार्ड होता है एलआईसी में टीओटी, तो वो भी गणेश जी की कृपा से इस बार मैं अचीव कर लिया था मार्च में.
तर तुम्हाला काही इतिहास माहिती आहे का?
बहुत ज़्यादा इतिहास तो नहीं पता मुझे, लेकिन हम जब छोटे थे तब हमें हमारे पेरेंट्स साथ में लेके आते थे और वही परंपरा को हम कंटिन्यू रख रहे हैं. आज मेरी 8 साल की डॉटर है, मैं भी उसे कई बार लेके आता हूँ. तो बस उस परंपरा को हम कोशिश कर रहे हैं कंटिन्यू रखने की. और गणेश जी के कई चमत्कार है, अनगिनत चमत्कार है. आपको जो भी लगता है, जो अर्जी आप यहाँ लगाना चाहते हो, तो निश्चित ही वो काम आपका हो जाएगा. आप अर्जी लगा के देखिए एक बार यहाँ पे. Thank you, thank you very much.
Tekdi Ganpati मंदिरातून कॅमेरा पर्सन विलाससह संपदा गौरकर, karanews, Nagpur.